दक्षिण मुंबईतल्या दहा ठिकाणी आता मोफत पार्किंगची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे आणि नवीन निविदा निघेपर्यंत मोफत पार्किंगची सोय असेल. मुंबई महापालिका प्रशासनानं हा मोठा निर्णय घेतलाय. कुलाबा, फोर्ट, नरिमन पॉइंटमध्ये आता मोफत पार्किंग सेवा मिळणार आहे. दक्षिण मुंबईतल्या दहा ठिकाणी नवीन निविदा निघेपर्यंत हे पार्किंग सुविधा मोफत देण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतलाय आणि या निर्णयामुळे स्थानिकांना दिलासा मिळालेला आहे. महापालिकेनं एक जूनपासून दहा ठिकाणी पे अँड पार्कची सुविधा मोफत देण्याचा हा निर्णय घेत स्थानिक रहिवाशांसाठी एक मोठा दिलासा मिळालेला आहे. भाजपचे माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर यांनी केलेल्या मागणीनंतर महापालिकेनं हा निर्णय घेतलाय. कुलाबा, फोर्ट, नरिमन पॉइंट आणि कफ परेड या परिसरामध्ये दहा प्रमुख ठिकाणी आता हे मोफत पार्किंग उपलब्ध करून दिलं जाणार आहे.
Zee चोवीस तास.